हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फेशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण देवसेना बाही बघणार आहोत, कशा पद्धतीने घ्यायची आहे आणि कपडा कशा पद्धतीने टाकायचा आहे म्हणून. तर या पद्धतीने आपण इथं संपूर्ण बघणार आहोत. त्याशिवाय प्रिन्सेस कट ब्लाऊजचं स्टिचिंगसुद्धा बघणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. तर हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे, मी उरलेला घेतलेला आहे, सरळ लायनिंगमध्ये कट करून घेतलेला आहे, मधल्या सेंटरवर कट लावून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने मधल्या सेंटरवर जो कट लावला तिथून तुम्ही 4 इंच 5 इंच अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं, जिथून आपल्याला जिथपर्यंत आपल्याला जे आहे इथं चुनी मारायची आहे तिथपर्यंत हा कपडा या पद्धतीने कट लावून घ्यायचे आहेत. तर किंवा खडूचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मी या पद्धतीने बघा एक करून घेतलेली आहे, तर दुसरी पण मी त्याच पद्धतीने दाखवतीये तुम्हाला. अशा पद्धतीने सरळ भागावरती वरतून अशा पद्धतीने छोट्या छोट्या चुन्या आपल्याला मारून घ्यायच्या आहेत, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने. तर तुम्ही इथं उंची मोजून वगैरे पण घेऊ शकतात, मी काही उंची वगैरे मोजून घेतलीच नाही, काट पण फक्त जेवढा आहे तेवढा आणि बाकीचं या पद्धतीने उरलेल्या कपड्यामध्ये अशा पद्धतीने चुनी मारली. तर इथं ज्या साईडने आपण चुनी मारली त्याच्या विरुद्ध बाजूने मी इथं चुनी मारून घेते खालच्या साईडने. याने ना पफ हा खूप सुंदर दिसतो आणि छान पण वाटतो. तर या पद्धतीने चुनी या पद्धतीने मारून घ्यायची, दोन्ही साईडनी या पद्धतीने आपण मारून घेतल्या बघा. तर छान अशा चुन्या तयार झाल्या. आता जो काठ आहे त्याचा आपण दोन भाग करून घेऊ, दोन्ही साईडच्या दोन काठ अशा पद्धतीने याच्यावरती ठेवून टीप मारून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजचा काठही खूप मोठा आहे. तर ह्या साडीचं नाव नारायणपेठ साडी आहे आणि याच्यावरचा आपल्याला देवसेना बाही जी आहे ती स्टिचिंग करायची आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता काठही खूप मोठा आहे आणि वरच्या साईडने चुनी जर 10 इंचाची बाही असती तर ही एकदम परफेक्ट बसली असती. तर मी 10 10.5 इंचाचंच बाहीचं माप जे होतं मी घेतलं होतं, पण कस्टमरचं एवढं मोठं माप नव्हतं, अगदी 8.75 इंचाचंच माप होतं आणि त्यामुळं बाहीसुद्धा छोटीच आपली तयार होणार आहे. तर बघा या पद्धतीने काठावरती आपल्याला हा ब्लाऊज या पद्धतीने जी चुनी मारेल कपडा आहे आपल्याला ते ठेवून या पद्धतीने दापटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा काठावरती आपल्याला दापटीप द्यायची आहे आणि बाहेरचा कपडा या साईडला घ्यायचा आहे, तर काठाच्या साईडला घ्यायचा आहे. आता या पद्धतीने आपण दोन्हीही साईडच्या बाह्या तयार करून घेतल्या. आता जे अस्तरची बाही कट केलेली होती ती आपण या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे.
तर दोन्ही साईडच्या बाह्या एकदम सगळ्यात पहिलं दोन्ही साईडच्या लावून बघायच्या आणि अस्तरची बाही मी खोल भागासहित कट केलेली आहे आणि मधला सेंटर धरायचा आहे आपल्याला चुनीचा, जिथं आपण चुनी मारलेली त्याचा मधला सेंटर, बाहीचा मधला सेंटर अशा पद्धतीने ते एकमेकांवरती ठेवून जोडून घ्यायचं आहे. आता अस्तरवरती आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता इथे पाहू शकता तुम्ही माझा कपडा जो आहे तो मी जास्त घेतलेला असल्यामुळं माझा इथं जास्त कपडा उरलेला आहे, पण जसं चुनीचा आकार आपण घेतलेला आहे त्याच्यावरतूनच मी इथं टिप मारून घेते. तर तुम्ही इथं कपडा हा मोजून पण घेऊ शकता. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, मी इथं कपडा मोजून घेतला नव्हता. तर 10-10.5 इंचाची बाही असती तर ही मला परफेक्ट बसली असती, पण इथं कस्टमरची थोडी लहानच साईज होती, त्यामुळं या पद्धतीने आपण इथं अशा पद्धतीने पाहू शकता तयार झालेली आहे बाही. तर ही सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. आणि या पद्धतीने आपण दुसऱ्याही साईडची बाहीच जोडून घेणार आहे. तर दुसऱ्या साईडला मी काय करून घेतलं तर लगेचच जे चुनीचं जेवढी उंची होती बाहीची त्याच्यावरतून मी इथं थोडीशी टीप मारून घेतली, म्हणजे आपल्याला बाही जोडायला सोपं जाईल दुसरी. तर अशा पद्धतीने मधला सेंटर धरायचा आणि या पद्धतीने अस्तर जे आहे ते आपल्याला ठेवून घ्यायचं आहे बाहीचं. आणि बरोबर काठाच्या कडेला जिथून आपल्याला काठ असं आपला आहे तिथून आपल्याला टीप मारायला सुरुवात करायची आणि अशा पद्धतीने टीप मारून एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. पुन्हा एकदा त्याच्यावरतून आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. आता वरतून आपण अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो आपण इथं कट करून टाकू. तर इथं आपली बाही जी आहे ती तयार आहे. दोन्ही साईडच्या बाह्या आपल्या एकदम व्यवस्थित मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण जो प्रिन्स कट आहे आपला तो आपण इथे तयार करून घेऊ. तर इथं सर्वात पहिलं जो कटोरी पार्ट आहे, साईड फिटिंग पार्ट, तो या पद्धतीने अर्धा इंचाने आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे त्याला आणि एक दाब टीप देऊन घ्यायची अस्तरवरती. पुन्हा एक ब्लाऊज मेन फॅब्रिकवरती एक पिसावरती टीप मारायची आणि साईडनी पॅक करून घ्यायचं. साईडनी चारही बाजूनी टिपा मारून घ्यायच्या. एक्स्ट्राचा असलेला जो ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. जसा एक पार्ट तयार केला तसाच त्याच पद्धतीने दुसराही पार्ट आपण इथं तयार करून घ्यायचा आहे. तर ही साईज जर सांगायचं झालं तर 28 साईज आहे. 28 साईजसाठी मी इथं ब्लाऊज हा तयार करून घेते.
तर आपण जे पार्ट होते ते तयार करून घेतले. आता फ्रंट पार्टचा आपल्याला इथे गळा घ्यायचा आहे. तर 7 इंचाचा गळा आहे फ्रंट पार्टचा, शिवून 6.5 इंच तयार होईल. 7 इंचावर मार्किंग केलं. गळा रुंदी जी आहे ती आपण इथे 2.25 इंचच ठेवणार आहे आणि जी खालच्या साईडला गळा रुंदी आहे ती मी 2.25 इंच ठेवली. आता बॉक्स काढून घेऊ आपण आणि या पद्धतीने तुम्हाला जो डिझाईन घ्यायचा आहे तो घ्या. मी तर थोडा नॉर्मल पंचकोनी गळा जो आहे तो घेते, कारण की साडी जी आहे ती छान आहे, पैठणी साडी आहे आणि त्यामुळं मग फ्रंट पार्टचा पण मी गळा थोडा डिझाईन घेतला आणि मी फ्रंट पार्टला पण लेस वगैरे टाकणार आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला इथे गळा हा गळ्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला इथं टिप मारून घ्यायची आहे. खालच्या साईडने पण आपण एक अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची. इथं आपल्याला कोणतीही पट्टी वगैरे जोडावा लागत नाही. या पद्धतीने ब्लाऊज स्टिच केला तर अतिशय फास्ट असा ब्लाऊज होतो प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये. तर अशा पद्धतीने आपण इथे गळा हा कट करून टाकला, छोटे छोटे कट लावून घेतले जेणेकरून आपला गळा जो आहे तो छान असा पलटी होईल. आता इथं आपल्याला छान अशी टीप मारून घ्यायची आहे वरतून. आता खालच्या साईडने आपण अर्धा इंच सॉरी जो आपला आपण घेतलेली टीप आहे त्याच्यावरतून पण आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आता साईडने आपल्याला अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे, टीप मारून घ्यायची आहे. आता एक्स्ट्राचं जे ब्लाऊज पीस आहे ते आपल्याला इथे कट करून टाकायचं आहे. जसा आपण हा पार्ट तयार केला तसा दुसरा पण पार्ट तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपण दोन्ही साईडचे पार्ट तयार करून घेतलेले आहेत, पाहू शकता अशा पद्धतीने. आता आपण बॅक पार्टचा पण गळा लगेचच घेऊन टाकणार आहोत.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईकसुद्धा नक्कीच करा. बॅक पार्टचा गळा जो आहे तो आहे 3.5 इंच, मी प्लस अर्धा इंच घेतलं, वरतून गळा रुंदी 2 इंच घेतलं आणि खालून 2.5 इंच घेतलं. आणि या पद्धतीने नॉर्मल मटकाचा गळा मी आकार देऊन घेते. तर मटका आकार आहे तर मी या पद्धतीने याला थोडंसं डार्क करून घेते. दुसऱ्या साईडला वटतं मग छान असं खडू असेल तर खडू, मी पेनाचाच वापर करते इथं. अशा पद्धतीने याला छान डार्क करून घेतल्यानंतर या पद्धतीने गळा ठेवून आपल्याला आता याच्या साईडने टिप मारून घ्यायची आहे. आता खालच्या साईडने आपण अर्धा इंचाने टिप मारून घेऊ कमरपट्टीला. गळा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे छोटे छोटेसे आपण कट लावून घेणार आहे. कट लावताना आपल्याला टिपेला धक्का लावायचा नाहीये, छोटे छोटे कट हे आतमध्येच लावायचे, जेणेकरून गळा हा छान असा पलटी होईल. आता आपण आतमधला भाग बाहेर काढून घ्यायचा जो सरळ आहे तो, आणि या पद्धतीने साईडने टीप मारून घ्यायची कडेकडेने आपल्याला जो आपण गळा घेतलेला आहे त्याच्यावरती कट लावल्यामुळं हा गळा प्रॉपर असा शेपमध्ये दिसतो आपल्याला. मग त्याच पद्धतीने आपल्याला त्याच्या कडेने टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपण गळ्याचा शेप घेतला. आता खालच्या साईडने टीप मारून घेऊ. जर कपडा आतमध्ये असेल तर तो आपल्याला थोडा हाताने असा बाहेर काढून घ्यायचा आणि या पद्धतीने आपला साईडने टीप मारून घ्यायची. व्हिडिओत काही समजलं नाही कमेंट करून नक्की विचारा. अशा पद्धतीने आता आपण एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस जो आहे तो इथे कट करून टाकणार आहोत.
तर एका ताईची कमेंट पण आली होती, ताई देवसेना बाही दाखवा म्हणून, आणि त्याच पद्धतीने आपल्याकडे कस्टमरचं ब्लाऊज पण आलं देवसेना बाहीचं. तर म्हटलं चला आता आपण हा व्हिडिओसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करावा. तर त्यासाठी आपण देवसेना बाही प्लस आपण त्याच्यामध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊजचं स्टिचिंग दाखवलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि संपूर्ण स्टिचिंग नक्की बघा. अजून आपल्याला फ्रंट पार्ट तयार करायचा आहे, आपला बॅक पार्ट तयार झाला, याला लेस वगैरे आपण टाकून घेणार आहे. तर या पद्धतीने हा पार्ट जो आहे तो साईड फिटिंगचा तो एका पार्टला आपल्या फ्रंट पार्टला जो गळा पार्ट आहे आपला त्याला जोडून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यावरतून आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला दाबटीप द्यायची असेल तर द्या, नसेल द्यायची तर देऊ नका. मग आतून टीप मारताना डबल मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपण इथं साईडनीही टिपा मारून घेतल्या, जेणेकरून याच्यामध्ये पफ हा छान येतो. अशा पद्धतीने खालच्या साईडनी जोडायला सुरुवात करायची. बघा अशा पद्धतीने थोडं हळूहळू आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने नॉर्मल टीप मारून घ्यायची आहे खालून पण, आणि या पद्धतीने तर आपण दोन्ही साईडचे पार्ट या पद्धतीने तयार करून घेतलेत. आता हुक लूक पट्टी लावायची आहे. तर बॅक पार्टचा ज्या पट्ट्या निघल्या आपल्या त्याच्यामध्येच आपण हुक लूक पट्टी लावून घेणार आहे. हुक लूक पट्टी एक उलट्या भागापासून लावायची. बघा खालच्या साईडने लावायला सुरुवात केली तर एक उलटा भाग घेतलेला आहे, त्याच पद्धतीने आपण टीप मारून एक दाब टीप द्यायची आणि वरच्या साईडने तो अर्धा इंचाचा भागाच्या कडेने आपल्याला इथे या पद्धतीने टीप मारून घ्यायची. तर ही आपले आय तयार होतील. इथं लगेचच आय तयार करून घेते. तर आपले इथं एकूण 5 असे आय तयार होतील. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आपली आय तयार झाली. आता एक पार्ट जो आहे तो सरळ भागाकडून मी लावतीये. खालच्या साईडनीच आपण पट्टी जोडायला सुरुवात करतोय, कमरच्या साईडनी. तर अशा पद्धतीने टीप मारल्यानंतर अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घ्यायची पट्टी आणि या पद्धतीने हुकलूक पट्टी आपली तयार आहे. तर पंचकोनी गळा हा छान वाटतोय ना, खूप सुंदर दिसतोय, तुम्ही पाहू शकता पंचकोनी गळा आहे. अशी छान पैठणी असेल तर तुम्ही या पद्धतीने डिझाईनचा गळा घेऊ शकता. आता हा जो बॅक पार्ट आहे याला आपण लेस टाकून घेणार आहे. छान अशी नाजूक अशी लेस होती माझ्याकडे जी मी आणलेली होती.
1 मीटरमध्ये आपण फ्रंट पार्टला पण लावून घेणार आहे आणि बॅक पार्टला पण लावून घेणार आहे. तर तेवढी जी आणलेली लेस होती ती बरोबर मला यामध्ये पुरलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मी लेस जी आहे ती खूप सुंदर अशी लेस होती ही गोल्डनमधली, त्यामुळे ब्लाऊजचा लुकसुद्धा खूपच सुंदर आलेला आहे. लेशीला चमकसुद्धा खूप अशी होती, जशी ब्लाऊजला चमक आहे तशीच लेशीला सुद्धा चमक होती. आणि पाहू शकता तुम्ही या पद्धतीने आता आपल्याला पार्ट ठेवायचे आहेत, पण त्याआधी मी लेस टाकून घेणार आहे. दोन्हीही साईडनी लेस टाकून घेणार आहे. एकच साईडनी टाकणार होते अगोदर, कारण की एक साईड जी आहे ती पदराखालीच झाकलेली असती आणि एक साईड जी आहे ती ओपन असती. पण म्हटलं आता ही लेस वेस्टच जाणार, तर मग मी दोन्ही साईडला लावून दिलेली, कारण मी 1च मीटर लेस आणलेली होती ही. आणि या पद्धतीने दोन्हीही पार्टला लावून टाकली. म्हटलं दिसायलाही छान दिसन, कारण की ब्लाऊज जो आहे तो नवरीचा आहे. आणि या पद्धतीने आपण लेस जी आहे ती फ्रंट पार्टला टाकून घेतली. आता शोल्डर जॉईंट करून घ्यायचे, तर उलटे भाग करून घ्यायचे. हुकलूक पट्टी आतमध्ये आली पाहिजे, जसं तुम्हाला व्हिडिओ दिसतंय त्याच पद्धतीने. आणि दोन्ही साईडचे शोल्डर अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे, थोडेसे तिरके करून जॉईंट करायचे. आता इथे तुम्ही पहा आपण घेतलेला आहे अशा पद्धतीने चारही एकमेकांवरती. आता बऱ्याच ताई म्हणतील ताई तुम्ही मोंडा पण कट करतात का, तर नाही, फक्त जो मोंड्यापासून वरचा राऊंड आहे तिथेच आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने सेम टू सेम शोल्डर वगैरे हे निघून जातं आपलं. आता इथे बघा जो खोल भाग आहे बाहीचा तो आपला इथे फ्रंट पार्टला लागणार, तर मी तर थोडासा कट लावून घेते मधला सेंटर काढून आणि या पद्धतीने बाही जॉईंट करून घेते. अशा पद्धतीने आपण इथं बाही जी आहे ती जॉईंट करून घेतलेली आहे. दोन्हीही साईडच्या बाह्या आपल्या तयारी. आता तुम्ही पाहू शकता फायनली आपल्या ब्लाऊजचा लुक किती सुंदर दिसत आहे आणि जी बाही आपण तयार केलेली ती सुद्धा खूपच छान अशी दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपली बॉक्स फिटिंग आपण इथे करून घेतोय. तर मी व्हिडिओ जास्त असा कुठं स्किप केलेला नाही आहे, जसं मी ब्लाऊज शिवला त्याच पद्धतीने तुमच्याबरोबर शेअर केला आहे. कुठंही असं कटकूट काही केलं नाही आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलं असेल बाहीमध्ये मी कशा पद्धतीने देवसेना बाही घेतली एकदम सोप्या पद्धतीने, ते तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे आज. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओत काही चुकलं असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नाही तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जाता जाता लाईकसुद्धा नक्कीच करा. आपण संपूर्ण फिटिंगपर्यंत ब्लाऊज बघितलेला आहे.
तुम्हाला कसा वाटला तुम्ही तुमचा हे सांगा कमेंट करून. त्याच्यानंतर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर मी ह्या ब्लाऊजला नॉड वगैरे टाकून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता फायनली ब्लाऊजचा लुक हा खूप सुंदर दिसतोय. नारायणपेठ साडीवरचं ब्लाऊज आहे हे. तर याचासुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.